अहिल्यानगर जिल्ह्यामधील सोनई तालुका या ठिकाणी संजय वैरागर या आमच्या मागासवर्गीय मातंग समाजातील मुलावर बॅड हल्ला झाला. त्या हल्ल्यामध्ये ते दोन्ही पाय तोडण्यात आले, त्याच्यामध्ये त्याचा एक डोळा सुद्धा फोडण्यात आला. खरं तर त्या लेकरावर त्या लोकांनी हल्ला करून लघवी सुद्धा केली. या घटनेचा मी प्रथम तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो. वैरागर यांच्या कुटुंबाला भेटला असताना त्यांनी स्पष्ट सांगितलं, त्या भागातील पोलीस प्रशासन त्यांना पाहिजे तशी मदत करत नाही, त्यांचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, संपूर्ण महाराष्ट्र हा पेटल्याशिवाय राहणार नाही. जर आमच्या संजयला न्याय मिळाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हा पेटून उठल. याची सर्व जबाबदारी या जिल्ह्यातील प्रशासनावर राहील. सदर व्यक्तीवर हल्ले करणारे हे आर एस एसचे कार्यकर्ते होते. त्यामधील एकच आरोपी हा पकडला गेला, त्यामधील अद्याप नऊ आरोपी हे फरार आहेत. ते आरोपी सुद्धा लवकरात लवकर पकडावे अशी समस्त आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी जाहीर आवाहन करतो. पोलिसांना सांगतो, जर त्यांना तुम्ही जर पकडलं नाही वेळेमध्ये तर पुढील काळामध्ये जे तीव्र स्वरूपाचे आंदोलन होतील त्या जबाबदार तुम्ही राहताल.